मग वास आलाय काय? हा, गडबडीत पिल्यावर आहे तसं ती मला इथनं पुढे ते जाय नाही कुठं तर माळा बसायचं. रोहिदा ऐक की रोहिदा, पांडू चालता रे पांडूचा. हा तेच की मी म्हटलं जरा इकडे म्हटलं का म- तेल लाव्या म्हटलं, डो- डोक्याला जरा तेल लाव्या म्हटलं. तर होय होय मला पण वा- नवरत्न लावायची ती. म्हटलं चोळायसाठी आमचा जन्म झालेला नाही नुसतं तू चोळायला. तो डोसकं का उठलंय मला चांगलं माहिती आहे. म्हणून नाही नाही लई डोकं दुखायलंय. आता म्हटलं तुझा एक सांगू बोलू म्हटलं. रोहिदा आहे रोहिदा पडदा बंद कर, बायका इथल्या आहेत पलीकडच्या आहेत. ए ए, रोहिदा रोहिदा मोबाईलतील दिसतंय, आतलं दिसतंय, बाहेरचं दिसत नाही, आतलं दिसतंय सगळं. गप पडदा बंद कर, इकडे बघ की. अरे बायका नंतर बघ की, इकडे बघ की रोहिदा. हां मग म्हणलं नीतू काकू आणि तू म्हणलं तिकडे गेलतास म्हणलं फोटो दाखवायचा आणि माणूस शांत करायचं, माणूस जाम करायची पूजा केलतास म्हणलं. तो माणूस म्हणलं रोहिदाचा फॅन, तू म्हणलं तिथे गेलास म्हणलं ते तू गेल्यावर म्हणलं फोटो उलटा ठेवून तुझा फोटो ठेवून पूजा केलाय म्हणलं. तुम्हाला सांगाल काय सांगालाय म्हणला आणि घाबरलाच. अरे तसं नसतंय म्हणलं बाबा, तसं असतं तर म्हटलं मग माझा फोटो सगळ्या महाराष्ट्रात पूजला असता म्हटलं. मीच कुठल्या क्षेत्रात धाव घेत नाही रे म्हटलं. तर वय नाही तुझं मला माहीत आहे. अरे कित्येक वर्ष म्हटलं बसताना बसवलं म्हटलं. क्रिकेटमध्ये पॉवर प्ले हे ते सगळं कोण आणलं म्हटलं. पॉवर प्ले आणला म्हटलं. अं, तुला सांगतो किती ओव्हरला टाकायचा ते सांगितलं म्हटलं मी. गुगली बॉल, सहा प्रकारचं बॉल काय गुगली हे ते सगळं सगळं. मग आता काय माहिती सांगायचं म्हटलं नसतं रे, नावासाठी नाही म्हटलं, रक्तात आहे ते, नाही होत नाही. हा, वय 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 म्हणलं पर्समध्ये जर म्हटलं वहिनीने हात घातलेला दिसला म्हणलं, तू काकून हात घातलेला दिसला म्हणलं, तुझं काय कळलं म्हणला तुझं काय. तर म्हटलं मग काय कसा विषय म्हटलं तुला माहीत नाही असं तसं म्हणलं ना. म्हणला होय बरोबर आहे. आणि अं, मला पैसे तुला मग सांग फोन फोन केला होता काय, मला पैसे दिले स्टेडियमवर पाच पाचशे रुपये वाटायला. मग मला म्हणला पैसे पोचल्यात काय, म्हणून तुझा एक रुपया ठेवून घेतला नाही म्हणलं, सगळ्यांनी दिल्यात खरं म्हणलं. रोहितदा रोहितदाच म्हणणार म्हणलं. त्यात ही म्हणलं तू पाच पाचशे दिला एवढी म्हणलं ही दीड दीड दोनशे पोरं आहेत, पुरतील नाही पुरतील म्हणलं आवाज आला ती काय करतोस म्हणताना मग हसाला. मग राग कंट्रोल करायचा म्हणलं, सण करायचा. आणि शिलाजी चालू केला वाटतं रे परवा. हां चालू केला वाटतं. आणि लय आता एनर्जी आल्या आणि अभ्यास करलोय काय हे गुजरात टायटन्स मॅच आहे आणि सगळ्यांचा अभ्यास करलोय मी, रात्री बसालोय कोण कसा टाकालाय कोण कसा टाकालाय, त्यांचं बारा फुटू घेऊन पूजा म्हणलं तू काय तुला सांगतोस. रोहितदा मागं सरक, रोहितदा विराट झाला, रोय रोहिदा मागं सरक, विराट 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 दा आला विराट दा.
गेला की गेला की मग काय करतोस? त्याला सांगायचं रे इथलं नुसतं कॉर्नरतून डोळ्यात नेत्रांजन घालणार होतो म्हणून आलतो म्हणून सांग की. त्याला काय सांगतोस, त्याला काय सांगूस? म्हणजेच की पांढरा येऊन गेला रे, हालचाल बिलचाल कसं कसं काय काय त्यानं काय ए, तू ती काय लक्षात घेऊ नकोस, पूजा केला आणि लिंबू केला असलं काय नाही. तुझ्या कामावर लक्ष. ऐक ऐक, ते कपडे ठेवायची रूम आहे माहिती आहे तुझी, कापडं बिपडे शेवटी ड्रेसिंग रूमची, त्या रूममध्ये जर असं रॅट रिपीट करू काय सांग? हा त्याला काय ते ते सगळं तुझं वापरणार ते आता, मला काय तिने आता सगळं तुझं वापरणार. हा होय, मग तेच म्हणतो रे. हा ते अबघ मी सांगायला नको, ऐक की. हा नाही नाही नाही, तू आता कशाला काय करला आहेस? काय करायचं नाही त्याला सांगितलंय मी तुला, म्हणलं वैताग देणार वनवा देणार म्हणलं स्टेडियमच्या बाहेर, म्हणजे चाच्याची आप- आपण ठेवत नव्हतो काय प्रॅक्टिसला जात होतो तेव्हा? तू मी प्रॅक्टिसला जातो माहिती आहे का, आठवते काय? हा युवराजदा, युवरा युवराजदा, तू मी, एल बालाजी बांगर, आपण सगळी जात नव्हतो काय पानपडीत? मामू चाची मा, मामूच्याच पानपडीत स्टेडियममध्ये आत काय चालत नाही म्हणून तंबाखू पुडी बिडी आपण ठेवत नव्हती ती काय? हा तिथं गोल्ड मगचा कट्टू ठेवलं म्हणून सांगितलं रे. हा म्हणजे गच काय संबंध आहे, होऊन दे गच. हा, मग तेच की चाचाच्या ठेवले म्हणून सांगितलं रे. तू काय तू एवढं टेन्शन घेतो तुझे काय लावलं? नाही नाही माझ्या बघ. हा चोवीस तारखेला नाही विराटदा, आता ते आता ते विराटदा काय केला माहिती काय, मी हाय काय दुकानात संध्याकाळी घराकडे येणार रे. आमच्या बायकोला पण काहीतरी त्यांच्या बायकोने फोन केली वाटतं. खोबऱ्याच्या बर खोबऱ्याच्या बर्फ्या खोबऱ्याच्या बर्फ्याचा विषय फोन अनुष्का ना रे, अनुष्का. हां ए युवराजा, ए युवराजा चालाय सायकलवरून, ए रोहिदा युवराजा युवराज चालाय, प्रॅक्टिस चालू असेल रे, प्रॅक्टिस चालू असेल. ए हाक मार नको गपकी, हाक मार नको चिडतंय. हां चालते मग काय करतोस, थांबतोस का काय जातोस? आणि एवढं टेन्शन घेऊ नको रे, एवढं टेन्शन घेऊ नको. मला सांग, सतरा वर्षाचा स्ट्रगल आहे, किती सतरा वर्ष, आणि दोन वेळा बॅट हातात घेतली आणि बॅन केलं मला. मग मी दुखलं, मला वाईट वाटतंय. तुमच्यात जेवाय बसतोय की नाही, तुमच्या संग जेवाय बसतोय, सगळं खेळतोय, तुमचं पुरस्कार घेऊन आलोय आपण, कुठं प्यायला बसतोय, सगळं माहिती आहे की नाही? आणि काय म्हणजे नाही वाटत रे. मग मी सांग, मग मला किती सहनशीलता असेल. अरे व्याख्या आणि धोनी, मग मग विकीला किती वाईट वाटायला पाहिजे. सेम सेम धोनीगत रे, धोनीगत सेम सेम. पण अजून विक्याच्या हातात कधी किपरिंग आली नाही, कधी बॉलिंग बॅटिंग नाही, नुसतं रूमवरच खेळायला, ते रूमच्या आतच खेळा विक्या, पहिलंच ना. आणि लोकांनी घाम आल्यावर वेगळं वाटायचं, लोकांनी वेगळं वाटायचं व्याख्याला घाम आल्यावर, बसून घाम आलाय तसं नसते हो. मग आणि ते तर चालतेच. काय ते जुनं काढत बसण्यात अर्थ नाही रोहिदा. ऐक, जा, मी बी जातो इथं इथं गिरायकाला लक्षात येणार ते. हा होय की मग तो जाऊन आला ये फोटो पुजून बिजून काय काय सगळा विषय झाला, मी केलाय मॅनेज. तू काय टेन्शन घेऊ नकोस. अरे चोवीस तारखेला साडेसहाला मी स्टेज स्टेडियमवर आहे. आणि काय सांगू, साडेसहाला स्टेडियमवर आहे. मी तुझ्यागत नाही, तू साडेआठ नऊला उठणार, मी आहे बघ की मजा बघ. येतो की, चल जा मग. झोपणार का आता तू? दुपारी झोपू नकोस, ही सुमार ते सगळं. हां चला.